हॅलो एव्हरीवन, आज बनवणार आहे मी आषाढी एकादशी निमित्त मस्त असे साबुदाणा वडे मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर बनवायला खरंच खूप सोपे आहे. तुम्ही त्या वड्यांचा आवाज ऐका फक्त, किती ते वरच्या साईडने क्रिस्पी झालेत ते. तर तुम्हाला पण असेच साबुदाणा वडे जर का बनवायचे असेल तर व्हिडिओ जो आहे तर तो शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे साबुदाणा जो आहे तर तो मी रात्रीच भिजू घातला होता, एक वाटी भरून रात्रीच भिजू घातला होता. वाटी पण मी तुम्हाला समोर दाखवतेच, मेजरमेंट एकदम परफेक्ट असं दाखवते. तर साबुदाणा जे आहे, साबुदाणा वडे जे आहे तर ते तुमचे कधीच तेलामध्ये तुटणार नाही किंवा फुटणार नाही. तर पहिले इथे मी नारळ एकदम मस्त असं फोडून घेते, मोठ्या साईजचं नारळ आणलंय तर ते फोडून घेते पहिले. नारळाची चटणी कशी बनवायची शाब साबुदाणाच्या वड्यासोबत तर ते पण मी तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे पहिले नारळ मी सगळं मस्त असं फोडून घेतलं आणि छान असं ग्लासच्या साहाय्याने ना काढून घेतलं, कारण की मला इझी वाटतं ग्लासने नारळ काढायला. बाकी म्हणजे कसं आहे ते बाकी याने काढायला गेलं तर ते खूप हार्ड असं जातं, पण ग्लासने एकदम इझिली निघतं ते नारळ. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. तर इथे मी काय करते ना की एक टिप्स तुमच्यासोबत शेअर करते की तुमचा जर वडा तेलामध्ये पण फुटत असेल तर तुम्ही ही टिप्स नक्की ट्राय करून बघा. साबुदाणा जो आहे ना तो तो मिक्सरमधून फक्त पल्स मोडवर काढायचा आहे, म्हणजे ग मिक्सरमध्ये ना एकदम चालू आणि बंद लगेच तसं करायचं आहे. आणि साबुदाण्याला क्रॅक पडेपर्यंत आपल्याला त्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. म्हणजे सगळा साबुदाणा मी तसंच केलं आहे, एकदम मस्त साबुदाणे हो साबुदाण्याचे वडे जे आहे तर ते तुमचे तेलामध्ये फुटणार नाही. आणि मी पण बनवले तर माझा पण एक पण वडा जो आहे तो तेलामध्ये पांगलेला नाही आहे किंवा फुटलेला नाही आहे. तर त्याच ज्या वाटीने मी साबुदाणा भिजू घातला होता त्याच वाटीने मी साबुदाणा मोजला होता, तर तो दोन वाटी भरलाय. आणि त्याच वाटीने मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतले, चांगलं त्याला भाजून घेतलंय शेंगदाण्याला आणि नंतर मिक्सरमधून एकदम असं जाडसर काढून घेतलंय. त्याच्यानंतर त्याच वाटीने मी आ, आ, बटाटे जे आहे तर ते खिसून घेतले, म्हणजे पहिले उकडून घेतले, त्याच्यानंतर खिसून घेतलं आणि नंतर त्याच वाटीने मोजून घेतलेत. एकच वाटी लागणार आहे आपल्याला, कोणती पण तुम्ही एखादं भांडं मेजरमेंटला घ्या, एकदम वडे जे आहे तुमचे तर ते एकदम परफेक्ट बनतील. आणि त्याच्यानंतर आलू जे आहे ना तर ते त्या साबुदाण्यामध्ये टाकायचे आणि एकदम चांगलं असं मळून घ्यायचं आहे त्याला. म्हणजे तुम्ही बघू शकता मी कसं मळतीये, तर तिथपर्यंत आपल्याला चांगलं त्याला चार ते पाच मिनटं मळून घ्यायचे. म्हणजे साबुदाणा आहे तर तो चांगला असा फुटावा त्याच्यासाठी चांगलं मळून घ्यायचे. त्याच्यानंतर इथे ना साबुदाणा साबुदाणा वड्यामध्ये मी तिखट टाकते, तर चवीपुरतं तिखट टाकायचे. तर इथे मी सिंपल असं दोन मिरची जी आहे तर त्या मिक्सरमधून काढून घेतल्या आहेत. जे आपण मिश्रण मळून ठेवलेलं होतं साबुदाणा आणि बटाट्याचं, तर त्याच्यामध्ये जे मिक्सरमधून काढलेले शेंगदाणे जे आहे तर ते त्याच्यामध्ये टाकायचे. शेंगदाणे तुम्ही बघू शकता मी किती असे जाडसर घेतलेत. तर काय होईल ना, जेव्हा आपण साबुदाणा दा म्हणजे खाऊ तर मस्त शेंगदाणे जे आहे तर ते दाताखाली लागतील आणि एकदम असे क्रिस्पी क्रिस्पी असे शेंगदाणे जे आहे तर ते दाताखाली लागेल आणि खायला पण खरंच खूप टेस्टी लागेल. तर पूर्ण शेंग अर्ध्या वाटी जे शेंगदाण्याचा कूट जो आहे तर तो टाकला, चवीपुरतं मीठ टाकलं आणि दोन हिरव्या मिरच्या मिक्सरमधून काढून घेतला होता ना त्या पण टाकल्या आणि परत त्याला चांगलं मळून घेतलं. तर इथे तुम्ही नॉर्मली चांगलं मळून घ्यायचं बस आणि तसंच एक दोन मिनटासाठी तसंच सोडायचं. त्याच्यानंतर मी तुम्हाला मस्त अशी झटपट होणारी चटणी, नारळाची चटणी बनवून दाखवणार आहे. सिंपल दोन वाटी सॉरी दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात, शेंगदाणे घेतलेत थो थोडेसे आणि एक वाटी भरून जो ओला नारळ आहे ना किसून घेतला मी. तुम्ही किसला किंवा छो बारीक बारीक असे काप पण केले तरी चालतात, पण मिक्सरमधून काढायचं म्हटलं ना की त्याचे नारळाचे काप राहतात, म्हणून मी खिसून घेतलं आणि मस्त अशी जी नारळाची चटणी जी आहे तर ती बनवून तयार झाली आहे. तर तुम्ही याला फोडणीही देऊ शकता. तुम्ही जर का जिरे वगैरे खात असेल तर मस्त तुपाची फोडणी द्यायची किंवा शेंगदाण्याच्या तेलाची फोडणी द्यायची. छान अशी मस्त तुम्हाला जर का अजून पातळ वगैरे करायची असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये पाणी टाका. मस्त अशी चटणी जी आहे नारळाची तर ती बनवून तयार होती. एकदम सिंपल आहे, चवीपुरतं त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि परत त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर त्याच्यानंतर इथे मी लगेच वडे बनवायला सुरुवात करतीये. तर वड्याचं जे पीठ आहे, मिश्रण जे आहे तर चांगलं ते ठीक झालेलं होतं, कारण की मी भरपूर असं त्याला मळलं होतं. जितकं तुम्ही त्याला साबुदाणा आणि बटाट्याचं जे बटाट्याचा जो खीस आहे ना तेव्हा तुम्ही चांगलं मळलं ना तर तुमचे वडे एकदम मस्त होतील बघा. तर इथे छान असे मी वडे बनवून घेतीये. बनवण्याची पद्धत पण खरंच खूप सोपी आहे. चांगला गोल गोळा करायचा, त्याला नंतर थोडंसं दाबायचं आणि छान त्याला मेंदू वड्यासारखा आकार द्यायचा. तर या याने काय होतं की वडे जे आहे तेलामध्ये टाकल्याच्या नंतर खूप कमी चान्सेस असतात फुटण्याचे, म्हणजे ते फुटतच नाही. मस्त असा मेंदू वड्यासारखा त्याला आकार द्यायचा, म्हणजे फुटणारच नाही ते, एकदम हंड्रेड पर्सेंट सांगते की ते फुटणार नाही. तर सगळे वडे जे आहे तर ते छान मेंदू वड्यासारखे मी बनवून घेतले, दिसायला पण खूप छान वाटतंय. आणि शेंगदाणे जे बघू शकता तुम्ही ते मी जाडसर ठेवलेले, ते पण छान मस्त असे क्रिस्पी लागणार आहे. तळल्यानंतर तर अजूनच क्रिस्पी होणार आहे ते.
तर इथे सगळे जे वडे आहे, साबुदाणा वडे जे आहे तर ते बनवून घेतलेत मी. तर बघू शकता मस्त असे सगळे म्हणजे एका वाटीमध्ये भरपूर असे दोन तीन जणांना पुरणारे असे वडे झालेत बघा. तर इथे मी तेल तापवायला ठेवलं होतं, कमी गॅसवर ठेवलं होतं. त्याच्यानंतर थोडंसं त्याच्यामध्ये साबुदाण्याचं मिश्रण टाकून बघायचे, लगेच गोळी जी आहे तर ती वरती आली की समजायचं की आपलं तेल जे आहे तर ते एकदम परफेक्ट तपलेलं आहे. तर इथे तुम्हाला तेल वाटत असेल एकदम कडकडीत असं तापलेलं आहे मी, कारण की ते लाकडी घाण्याचं तेल आहे, त्याच्यातून लगेच म्हणजे जेव्हा आपण गरम करायला ठेवतो तर लगेच त्याच्यातून वाफ निघते. तर गॅस जो आहे तो तो मीडियम ठेवायचा, एकदम असं कडकडीत तेल तापवायचं नाही आहे, मीडियम गॅसवर छान असं तेल तापून घ्यायचं आहे. आणि सगळे वडे जे आहे तर ते मस्त असे तळून घ्यायचे. तुम्ही त्याचा कलर बघू शकता किती छान असा मस्त कलर दिसतोय त्याचा. आणि मस्त म्हणजे एक दोन मिनटं जास्त काही तळायला फारसा टाईम नाही लागत याला, दोन ते तीन मिनटात तर एकदम मस्त असे वडे जे आहे तर ते बनवून तयार होतात. आणि फारसा काही वेळ लागत नाही, एकदम असे झटपट बनवून तयार होतात. चटणी पण जी आहे तर ती खूप म्हणजे जे आपलं उपवासाचे पदार्थ जे असतात ना खूप कमी असे सामानामध्ये आणि कमीत कमी पदार्थामध्ये बनवून तयार होतात, तर फारसा काही वेळ लागत नाही. तर ही जी रेसिपी जी आहे तर तुम्ही नक्की ट्राय करा ह्या आषाढी एकादशीला. आणि तुमचे शा बनवलेले साबुदाणा वडे जे आहे तर ते कसे झाले तर ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर स्वस्थ रहा, मस्त रहा.